उत्कंठ दाटलेला हे हार स्वागताला, हृदयातल्या फुलांचे हे हार स्वागताला, हे हार स्वागताला, हे हार स्वागताला. धन्यवाद सर.
या निमित्तानं शाळेमध्ये आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक स्वागत आहे. तुमच्या स्वागताच्या निमित्तानं आयोजित केलेल्या या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित असलेल्या महानगरपालिकेच्या शिक्षणाधिकारी शाहीन सुलताना मॅडम, जिल्हा परिषद अकोलाचे अधीक्षक विखे सर, या शाळेचे विद्यार्थी डॉक्टर झालेले आहेत, टॉपर आहेत. आता सांगितलं की दहावीच्या टॉपर विद्यार्थ्यांमध्ये या शाळेतून शिकून गेलेले विद्यार्थी आहेत आणि तुम्ही सर्वजण पण प्रचंड हुशार आहात. आहेत का नाही तुम्ही सगळेजण हुशार? पण अभ्यास करण्याची गरज आहे. हुशार आहे म्हटलं की आपल्याला असं वाटतं की मला काही करायची गरज नाही आणि मला आपोआप मार्क मिळतील, तसं होत नाही. हुशारला जास्त अभ्यास करावा लागतो, आणखीन हुशार झाला की आणखीन जास्त अभ्यास करावा लागतो. त्याच्यामुळे अभ्यास ही निरंतर प्रक्रिया आहे आणि ते तुम्ही अगदी पहिलीच्या मुलांना मी काय सांगतोय समजणार नाही, पण सातवी आठवीचे मुलं आहेत इथं, तुम्ही समजून घ्यायला पाहिजे. आपले शिक्षक जे सांगतात, शिक्षिका जे सांगतात, अतिशय चांगल्या पद्धतीने ते शिकवतात. आपल्या सर्व शाळांमधली सगळ्यात टॉपची शाळा ही आहे. आताच त्या ताईंनी सांगितलं त्यांच्या मुलाला इथं आल्याच्या नंतर किती फायदा झाला. अशाच पद्धतीनं तुम्हा सर्वांना फायदा होणार आहे. शाळेनं तुम्हाला आता आजच्या कार्यक्रमामध्ये पुस्तकांचं वाटप आहे, गणवेशाचं वाटप आहे आणि उद्यापासून तुम्ही वेळेवर शाळेत येणे, शिक्षक शिक्षिकांनी दिलेला गृहपाठ, होमवर्क वेळेत पूर्ण करणे आणि स्वतःहून अभ्यास करणे, कुणी सांगण्याची गरज तुम्हाला पडायला नको. तुम्ही स्वतःहून अभ्यास करायला लागा. तुम्ही आयुष्यात इतके पुढे जाल की सर्वजण अचंबित होतील. फक्त तुम्हाला स्वतःला स्वतःला पुढे नेण्याची गरज आहे. एवढं तुम्ही स्वतःच्या मनाशी खुणबाट बांधा आणि तुम्हाला सर्व शैक्षणिक उपक्रमासाठी मी हार्दिक शुभेच्छा देतो. शाळेच्या ज्या आवश्यकता असतील या ठिकाणी आठवी पर्यंतची जी शाळा आता आपण चालवतोय या ठिकाणी शाळा डिजिटाईज शाळा असणं आवश्यक आहे. लॅबोरेटरीमधलं काही साहित्याची आवश्यकता असेल, बेंचेस असतील, आणखीन दुसरी कुठली आवश्यकता असेल तर महानगरपालिका सदैव तुमच्या पाठीशी आहे.
आणि ही शाळा अशाच चांगल्या पद्धतीनं नावारूपाला आणण्यासाठी आपल्या सर्वांच्या प्रयत्नाची गरज आहे. सर्वांना मी शुभेच्छा देतो. आजच्या शाळेच्या पहिल्याच दिवसाच्या निमित्तानं शाळेत आलेल्या सर्व चिमुकल्यांचं स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.